नमस्कार मंडळी, generalinfonews या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे रेशन कार्डची छपाई बंद होणार आहे. तर जाणून घेऊया याबद्दलची माहिती. आता रेशन कार्डची छपाई बंद होणार आहे. तुम्हाला रेशन कार्ड काढायचं आहे, मग हे तुमच्यासाठी आहे. रेशन कार्ड तुम्ही घरबसल्या काढू शकणार आहात, म्हणजेच ई रेशन कार्ड तुम्हाला मिळणार आहे. रेशन कार्ड धारकांना त्यांच्या हक्काचं धान्य मिळावं व धान्यांचा काळा बाजार होऊ नये यासाठी शासनाकडून पारदर्शकता आणण्याचा हा प्रयत्न केला जातोय आणि म्हणून ही ऑनलाईन सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पत्ता बदलणं किंवा नवीन नाव समाविष्ट करणं किंवा नाव वगळणं हे आता सोपं होणार आहे आणि ज्यांना ऑफलाईन रेशन कार्ड दिली गेली आहेत त्यांनासुद्धा टप्प्याटप्प्याने रेशन कार्ड दिली जाणार आहे. तेव्हा.